नमस्कार मित्रांनो, मी किशोर मोहिते घेऊन आलो आहे विषय हॉटेल भाग्यश्री. मित्रांनो, भाग्यश्री हॉटेलवाला एक गरीब घरातून मुलगा जो सोशल मीडियावरती रातोरात नाही म्हणता येणार, कष्टाने आणि त्याच्या क्रिएटिव्हिटीने त्याला स्टार बनवलं आहे आणि स्वतः मेहनत घेऊन कष्ट करून त्याने स्वतः मोठं एवढं हॉटेल उभं केलं आहे आणि त्या हॉटेल उभं करून त्याने स्वतःचा जीवनाचा जो प्रवास आहे तो लोकांसमोर मांडला सोशल मीडियामार्फत आणि रातोरात स्टार झाला. पण मित्रांनो, आपल्या समाजामध्ये असे काही किडे आहेत वळवळणारे, ज्यांना ते बघवत नाही मित्रांनो. म्हणून त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छितो की त्या भाग्यश्री हॉटेलवाल्याचा पहिला तर पोस्टर फाडले त्या भाग्यश्री हॉटेलवाल्याचे एक महिन्यापूर्वी, आणि आता त्याचे पोस्टर फाडून पण त्यांचं समाधान नाही झालं तर आता त्याला अक्षरशः गाडीमध्ये कोंबला आणि गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये कोंबून त्याला एक किलोमीटर असा घेऊन जाऊन त्याला आतमध्ये लाता बुक्क्या मारून त्याला गाडीतून बाहेर फेकण्यात आलं. मित्रांनो, तर असं करू नका, जेणेकरून कुठेतरी समाजाला किंवा आपला मराठी माणूस आहे त्याला कुठेतरी बोलतात ना डाग लागेल असं कृत्य काम करू नका. कारण शून्यातून जो माणूस वरती येतो ना त्याला माहिती असतं मित्रांनो की मी किती मेहनत केली, किती कष्ट केलेत. कारण शून्यातून जग निर्माण करणं खाऊ नाही आहे. आज त्याने मोठा होऊन फॉर्च्युनर घेतली, लोकांच्या डोळ्यात खटकलं. तर मित्रांनो कसं आहे, सोशल मीडियावरती आता तो स्टार आहे हॉटेल भाग्यश्री. मग त्याला ती फॉर्च्युनर गाडी त्याने घेतली आहे, तो हप्ता भरणार आहे, सगळं तोच करणार आहे. हो, ॲट ए टाईम त्याने आता नवीन हॉटेल उघडलं आहे, 350 लोक जेवतात त्याच्या हॉटेलमध्ये ॲट ए टाईम. म्हणजे 350 लोक ॲट ए टाईम जेवतात तर 250 रुपये थाळीच्या हिशोबाने हिशोब करा तुम्ही. लाजा वाटल्या पाहिजे रे तुम्हाला, लाजा. त्याला गाडीत टाकून नेऊन मारताय तुम्ही, हां, लाजा वाटल्या पाहिजे. लाजा बाळगा जरा, स्वतःकडे बघा आपण काय करतो आणि लोक काय करतात आहेत. अरे लोक कष्ट काबाड करतात आहे, कष्ट काबाड कष्ट करून लोक हे करतात आहे. लोकांसारखं ढोंग सोंग देवधर्म करून नाही पैसे कमवत आहेत किंवा राजकारण करून पैसे नाही कमवत आहे तो बिचारा. तो सोशल मीडियाच्या माध्यमातून पैसे कमवतोय, तर त्याचा हे करू नका. त्याला गाडीत टाकून मारणं बिरणं चुकीचं आहे. त्याला त्याचा रस्ता आहे, त्याने आता एक रस्ता त्याने निवडला आहे त्या हॉटेलच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून तो पैसा कमवतोय, तर त्याला प्लीज पैसे कमवू द्या आणि असे त्याच्याबरोबर काय भानगडी वगैरे करत बसू नका. तुम्हाला नाही आवडत तर ते लांब राहा त्याच्यापासून, जळू नका त्याच्यावरती, कारण तो मराठी माणूस आहे आपला, व्यवसायामध्ये उतरला आहे, तर त्याला उतरू दे. धन्यवाद मित्रांनो.